15 मे 2025 यवतमाळच्या लोहारा परिसरातील जंगलात पोलिसांना एक अर्धवट जळालेलं मृतदेह सापडलं. घटनेची माहिती मिळताच ताबडतोब घटनास्थळावर पोलीस आले आणि तपास सुरू झाला. मृतदेहाच्या अंडरवेअर आणि शर्टच्या बटनावरून त्याची ओळख पटली आणि समोर आली धक्कादायक माहिती. 13 मे 2025 पासून शंतनू देशमुख नावाचा तरुण बेपत्ता होता. तो एका इंग्लिश मीडियम शाळेत शिक्षक म्हणून कामावर होता. शंतनूची पत्नी निधी ही त्याच शाळेत मुख्याध्यापिका पदावर होती. पण शंतनूला दारूचं व्यसन. त्याच व्यसनामुळे शंतनू आणि पत्नीमध्ये वाद व्हायचा. कालांतराने हा वाद वाढत गेला. दररोजचा वाद आणि संतापाला कंटाळून पत्नीने घरी शिकायला येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मदतीने शंतनूचा काटा काढण्याचा निर्णय घेतला. आरोपी पत्नीने पतीला मिल्कशेकमधून विष दिलं. त्यानंतर त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिच्याच 3 अल्पवयीन विद्यार्थ्यांची मदत घेतली आणि मृतदेह जंगलात नेऊन जाळून टाकला. शंतनू देशमुख हा नियमित दारू प्यायला बारमध्ये बसायचा. तिथे त्याच्या मित्राची विचारपूस केल्यावर शंतनू हा मागील 3 दिवसापासून बारमध्ये आला नसल्याचं समोर आलं. मृतदेहाचे फोटो आणि त्याच्या जळालेल्या कपड्यांच्या फोटोवरून मित्रांना त्याची ओळख पटली. या पुराव्यावरून पोलिसांनी मृताचे घर गाठले आणि त्याच्या पत्नीची चौकशी केली. यावेळी पत्नीने विसंगत माहिती दिल्यानंतर पोलिसांनी अधिक तपास केला असता पत्नीने खून केल्याचं मान्य केलं. शंतनू देशमुखच्या आरोपी पत्नीसह तिला मदत करणाऱ्या विद्यार्थ्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे.
दिनांक 15/5/25 रोजी पोलीस स्टेशन लोहारा हद्दीमध्ये चौसाळ्याच्या जंगलामध्ये एक अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये एक मृतदेह मिळून आला होता. आम्ही घटनास्थळावर जाऊन आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी घटनास्थळावर गेलो आणि मृतदेहाची पाहणी आणि घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर आम्ही तपासाची चक्रे फिरवली. आमचे जे गोपनीय सूत्रधार आहे किंवा गोपनीय माहितगार यांच्याकडून माहिती संकलित करणं सुरू केलं. त्या अनुषंगाने आम्हाला अशी माहिती मिळाली की जे दारव्हा रोड जे बार आहे या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली की शंतनू देशमुख नावाचा जो इसम आहे दिनांक 13 तारखेपासून हा घरी नाही आहे आणि तो बारमध्ये जो रेग्युलर दारू प्यायला जात होता त्या ठिकाणी तो आलेला नाही आहे, अशी चर्चा आमच्यापर्यंत आली. आणि ज्या लोकांनी चर्चा केली आम्ही त्यांना मग त्यांना विचारपूससाठी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं की 13 तारखेपासून आमच्याकडे शंतनू देशमुख आलेला नाही, तो रेग्युलर यायचा पण तो आलेला नाही. त्याच्यानंतर आम्ही त्यांनी त्यांची माहिती पटवली, फोटोग्राफ त्यांना दाखवले आम्ही मृतदेहाचे, त्यांनी फोटो बघितले आणि ज्या इसमाबद्दल त्यांनी आम्हाला माहिती दिली शंतनू देशमुख, त्या दिवसचं त्यांचं शर्ट घातलं होतं त्यांनी आणि घटनास्थळावर आम्हाला त्या कलरचे काही कपडे मिळाले, त्याच्यामध्ये ते थोडेफार मिळणारे होते. आम्हाला तो धागा मिळाला तपासासाठी. त्या अनुषंगाने तो कुठे राहतो आम्ही त्या ठिकाणी जाऊन पूर्ण माहिती घेतली. त्याची जी पत्नी आहे निधी तिवारी, तिचं पूर्वीचं नाव सध्या निधी देशमुख, हिची आपण पूर्ण माहितीला विश्वास माहिती घेतली, विचारपूस केली. तिच्या बोलण्यामध्ये तफावत आढळून आली. त्या अनुषंगाने तिला अधिक विचारपूस केली असता तिने गुन्ह्यासंबंधाने तिच्याकडून तिचे पती शंतनू देशमुख याच्याकडून तिला जो त्रास होत होता त्याला कंटाळून तिने ते पाऊल उचलले.